आधी मात्र पापं करायची आणि ते पापं धुण्यासाठी नंतर पवित्र ठिकाणी जायचं, असं धनंजय मुंडे यांच्याबाबत घडत आहे. नमस्कार मंडळी, मी सोनल आणि तुम्ही पाहत आहात लोकसंग्रह. तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, धनंजय मुंडे यांच्यावरती अतिशय मात्र टीका होताना आपल्याला दिसत आहे. या परळीमध्ये एकशे नऊ हत्या झाल्या आणि त्यातल्या एकशे चार हत्या या कोणाच्या झाल्या ओळखूसकट आल्या नाही आणि पाचच हत्या या समोर आल्या. इतक्या ठिकाणी हे पाप होत आहे आणि धनंजय मुंडे म्हणतात आमच्या बीड जिल्ह्याला बदनाम करू नका. एकीकडे पुरावे येत असताना धनंजय मुंडे यांच्या चेहऱ्यावरती देखील सध्या मात्र तेज दिसत नाही आणि ते जसे त्यांच्यावरती टीकेचा झोड उडत आहे तसे ते पवित्र ठिकाणी जात आहे. एकीकडे वाल्मिक कराड हा असला गुंड याची सर्व महाराष्ट्राने नाही तर देशाने याची कारकीर्द पाहिली आहे. त्यांनी किती हत्या केल्या, तो कसा वागला आणि त्याच्याच राईट हँड म्हणून धनंजय मुंडे आपण देखील म्हणू शकतो. लोक म्हणतात धनंजय मुंडे यांचा उजवा हात आहे, परंतु वाल्मिक कराडचाच उजवा हात म्हणजे धनंजय मुंडे आहेत, ज्याच्याशिवाय वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडे यांचं पान हलत नव्हतं. याच वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यात थैमान घातला, कोणाच्या हत्या केल्या तर कोणाला खंडण्या वसूल गोळा करण्याचं काम दिलं, पालक तो आपल्या हातामध्ये घेतलं आणि धनंजय मुंडे हे फक्त बघतच राहिले. धनंजय मुंडे यांचा आशीर्वाद असल्याशिवाय वाल्मिक कराडने मात्र असे कृत्य केले नसावे असा जनतेचा आक्रोश आहे आणि हेच धनंजय मुंडे आता मात्र पवित्र ठिकाणी जाऊन आपलं मस्तक टेकत आहेत. धनंजय मुंडे अचानकच रात्री भगवानगडावरती मुक्कामी गेल्याचं सांगितलं गेलं आणि त्यांचा सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, ज्यामध्ये महंत नामदेव शास्त्री महाराज हे धनंजय मुंडे यांच्यासोबत बोलताना आपल्याला पाहायला दिसत आहेत. एकीकडे धनंजय मुंडे यांच्यावरती जोरदार गंभीर आरोप केले जात आहेत. मग आता हेच आरोप आणि त्यांच्यावरती आलेलं संकट एखाद्या पवित्र ठिकाणी जाऊन ते दूर करण्याचं पाहत आहेत का, ज्या वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे हे बदनाम होत आहेत? तर आपण असं सांगू शकतो, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे काय जास्त लांबचे नाही, दोन्ही एकाच बाजूच्या नाण्या आहेत. मग आता धनंजय मुंडे यांनी नामदेव शास्त्री महाराज यांची भेट का घेतली हे देखील अद्याप स्पष्ट झालं नाही. परंतु या पवित्र ठिकाणी जाऊन आपल्या मागचे गंभीर आरोप हे पुसण्याचं काही षडयंत्र आहे का? कारण धनंजय मुंडे यांचा आता चांगलाच आटापिटा झाला आहे, कारण ते राजीनाम्यापर्यंत पोहोचले आहेत असं काही राजकीय मंडळी म्हणत आहेत. म्हणून धनंजय मुंडे हे भगवान गडावरती गेल्याचा संशयास्पद होत आहे. तर एकीकडे धनंजय मुंडे हे महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेमध्ये आहेत, कारण त्यांनी जे कृत्य केले आहे ते सर्वांपुढे येत आहेत. कारण त्यांचे आता दरवाजे सर्व बंद झाले आहेत. कोणी म्हणतं त्यांना आता कोणी वाचू शकत नाही. अजित पवार हे त्यांना पाठराखण करतात. म्हणून आता धनंजय मुंडे यांचं एकमेवच कारण असू शकतं ते म्हणजे पवित्र ठिकाणी जाऊन ते आपल्या मागचं संकट हे दूर करतात का? मंडळी, तुमच्यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.